होलार समाजाचा मुक्रामाबाद येथे भव्य मेळावा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. अखिल भारतीय होलार समाज संघटना तालुका मुखेड जिल्हा नांदेड यांच्या वतीने मुक्रामाबाद येथे होलार समाजाचा भव्य मेळावा घेण्यात आला. मेळाव्याचे मुख्य प्रमुख पाहुणे खाजगी सचिव मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री बालाजीराव पाटील खातगावकर व प्रमुख उपस्थिती अभिनेत्री रिंकू राजगुरू सैराट फेम आर्ची व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक वैजनाथ सुरनल, दलित मित्र पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासन व उद्घाटक श्री व्यंकट पाटील गोजेगावकर, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद नांदेड, माननीय महादेवराव होनमाने जिल्हा परिषद अध्यक्ष अखिल भारतीय होलार समाज नांदेड व अशोक पाटील रविकर माजी पंचायत समिती सभापती मुखेड व यादव ढोणे व स्वागताध्यक्ष श्री हैदर कोंगार साहेब व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते व होलार समाज फार मोठ्या संख्येने उपस्थित होता. होलार समाजाच्या मागण्या मेळाव्यामध्ये मांडण्यात आले व होलार समाजाचे कार्यकर्ते मेळाव्यामध्ये आपली प्रतिक्रिया मीडियासमोर मांडली. जाणून घेऊ आयोजक श्रीकांतजी काळे सरपंच व अण्णासाहेब जाहीर व महाराष्ट्राचे संपादक राजू रोडगे.
नाहीये. लोकशाही आपल्या स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. मित्र व्यंकटराव पाटील गोजेगावकरांनी सांगितलं, ज्या ज्या लोकप्रतिनिधीला त्यांनी निवडून दिले, हात जोडून नमस्कार करून त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून दिले, पण निवडल्यानंतर ज्यावेळेस नंतर नमस्कार करायची वेळ आली तर त्यांना लोकप्रतिनिधी फार वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली. हे कुठंतरी बदललं पाहिजे. मग आपले पंच्याहत्तर वर्ष असेच गेले, सामान्य कुटुंबाच्या दारात काही आलं नाहीये. ही बाब ज्यावेळेस आमच्या मान्यवराच्या चर्चेला आली, मी म्हणलो सगळ्यात उपेक्षित, सगळ्यात मागे कोणता समाज आहे, तर मला श्रीकांत काळे आणि अण्णासाहेब जाहीर यांनी सांगितलं, साहेब आमचा समाज आहे, ऊसतोड कामगार आहे, हा भूमिहीन आहे, शिक्षणामध्ये सगळ्यात मागे आहे, मोलमजुरी करून हा समाज जगतोय. खरीप हंगाम झाला, मोठ्या प्रमाणात ह्या समाजाचं स्थलांतर होतंय कामासाठी, तर अशा समाजाला आपण एकत्र आणलं पाहिजे, विकासाची गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे आणि त्यांच्यामध्ये एक चैतन्य निर्माण केला पाहिजे. एका चांगल्या उद्देशाने हा मेळावा इथं आयोजित केलेला आहे. मी संयोजकाला माधवराव होनमाने, श्रीकांतजी काळे, अण्णासाहेब जाहिरे यांना जाहीर अभिनंदन करतो की त्यांनी एवढी मेहनत घेतलेली आहे. मित्रो, आता ही
नमस्कार साहेब, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
साहेब, आज जे होलार समाजाची जे बैठक झालेली आहे, भव्य मेळावा झालेला आहे, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हा एक ऐतिहासिक मेळावा झाल्याचा आम्हाला या ठिकाणी दृश्य दिसतंय आणि आगामी येणाऱ्या विधानसभेच्या या वादळामध्ये बालाजी पाटील खतगावकर यांच्या विशेष भेटीसाठी हा समाज आणि इतरत्र सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाले आणि भव्य अशा बहुसंख्येनं या ठिकाणी हा सगळा समाज एकत्र आला, त्याबद्दल समाजाचे मी आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आम्ही पेठवडज सर्कलमधून आमच्या एक पेठवडज सर्कलची दयनीय अवस्था झालेली आहे. तसं पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातलं मोठं सर्कल मानल्या जाणारं, खूप मोठी ग्रामपंचायत आणि मोठी बाजारपेठ असलेलं पेठवडज हे गाव आहे आणि या गावाला विशेषतः कुठल्याही प्रकारची सुसुविधा नसल्यामुळे आम्ही हे सर्व तरुण मित्रमंडळ आम्ही जवळपास एक शंभराच्या संख्येनं या ठिकाणी तरुण मित्रमंडळ आलेलो आहोत आणि आम्हाला विशेष म्हणजे खतगावकर साहेबांची भेट घ्यायची आहे, त्या संदर्भात आम्ही इथं आलो.
बरं साहेब, आज तुम्ही पेठवडज स सर्कलची व्यवस्था खराब आहे म्हणलात तुम्ही, याच्या अगोदर आमदारला तुम्ही बोललात का? आता विद्यापन आमदार जे आहेत, कोण आहेत आता विद्यापन आमदार?
तसं तर राजकीय क्षेत्रामध्ये बरेचसे काही आमच्या का गावच्या नेते मंडळीने पाठपुरावा केलेला आहे, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा विकास आमच्या मनासारखा झालेला नाही आहे.
हां, म्हणजे तुमच्या गाव गावचा झालेला नाही.
हा,
आता तुम्हाला वाटलं का आमदार जर बालाजी पाटील झाले समजा,
आता आम्ही एक अपेक्षा घेऊन आलो तर आम्ही आमची एक अपेक्षा आहे की खरंच आमच्या या दुर्गम भागातला विकास साहेब करतील आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही स्वबळानं असणार उभा टाकू. आम्ही स्वखर्चानं सर्व तरुण मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित झालो आहोत.
म्हणजे तुम्हाला इथं बोलवण्यासाठी तुम्हाला कोणी कुठलं काही दिलं नाही, म्हणजे तुम्ही स्वखर्चा इथं आला समजा याच्यात, म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की बालाजी पाटील आमदार झाल्यानंतर नक्की तुमचं पूर्ण काय ते मन पूर्ण होतील, अपेक्षा आहे.
कुठलंही निमंत्रण नाही, करतील अशी आमची अपेक्षा.
धन्यवाद. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार साहेब. बालाजी गोविंदराव गायकवाड, राहणार गोजेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
साहेब, आपण कुठून आलात?
गोजेगाव नाव.
बरं, का आज मेळाव्यामध्ये आलात का तुम्ही?
हा, मेळाव्यामध्ये आलो.
तर तुम्ही मेळाव्याबद्दल काय बोलता तुम्ही?
मेळाव्यामध्ये गेल्या वीस वर्षापासून हा मेळावा असला झालेला नाही साहेब. तरी आमच्या या मुखेड तालुक्यामध्ये सक्षम उमेदवार म्हणून बालाजी पाटील खतगावकर गेल्या सहा सहा महिन्यापासून फिरत आहेत आणि या विकासाचा या भागाचा विकास झालेला नाही आणि या आमदार साहेबांनी दोन तीन वेळेस निवडून येऊन सुद्धा कोणते प्रश्न मार्गी लावलेले नाहीत. सिंचनाचा प्रश्न गेल्या छत्तीस वर्षापासून पेंटिंग आहे आणि तसेच या भागामध्ये रस्त्याचा प्रश्नही पेंटिंगमध्ये आहे, म्हणून या भागाचा विकास झालेला नाही. त्यासाठी आम्ही खतगावकर साहेबांना यावेळेस निवडून देण्याचा वचन घेतलेलं आहे.
निवडल्यानंतर बालाजी पाटील खतगावकर काम करतील का पूर्ण?
शंभर टक्के करतील साहेब. कारण कारण म्हणजे त्यांना गरिबीची आणि सर्व रस्त्याची सर्व प्रश्नाची जाणीव आहे, त्यामुळे ते प्रश्न सोडतील अशी आम्हाला इच्छा आहे साहेब आमची.
धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.